काय चाललंय मामा?
तमाखू खातो तमाखू.
माणसं तरी ओळखत आहेत का तुम्हाला माणसं?
अरे तमाखू खातात हे कुठं बापाने तमाखू नाही दिली मला बाळवणी.
कधी माझा बाप आलाच नव्हता.
मग कोणाला तुला घालायला?
कोण कुठं?
तू कशाला आलती तू कशाला आलती इकडे?
कोण टिकाव न्यायला नाही मामा बरोबर हुजत घालाय.
तू घेतलाय ना? मा- आधी आधी विचार त्यांना नेऊ का नाही, तसं कसं
काय मामा मी टिकाव चालू आलाय.
ठीक आहे, नको नको.
हम्म.
भाडं देशील का?
हा चुना आणून देईन ना त्याला.
किती देशील?
चुना लावून येईन अण्णा ती
आईला ते. आयला काय
चु-
आता नका बाबा.
तिथे दल दौलत मला
होय, ती चुना लावून चालली, मन मन चुना आणून देईन.
चुना लावून नाही, मी म्हणलं चुना आणून देईन त्याला तंबाखूला ह्याच्या बदल्यात.
लावलाय म्हणले ती आलो दीड
बरं आणून देईन नाना.
हाय का
हा
ओके
मामा आमच्या बरोबर आपण रील काढीत जाऊ ना कधी.
असं बर.
हम्म. काढता ना का तुम्ही?
हा तू गोरे पान मी काळा बघा. असं डायरेक्ट खाण्याचं काय रे,
चल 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 चल, ते घेऊ करून तेवढं ये चल.
माझी दाढी वाढलेली.
बरं आम्ही जातो तेवढं करून घेतो, माघारी आले मी परत.
काय आहे? काय आहे?
तिथं एक ती तसली चा- चळ करायची अशी.
हे आता पाऊस आला ना अण्णा, त्याने काय होतंय सगळी चक्कराने वगळ पडली. हा आणि तुम्ही का लाकडं टाकली ती?
आणि मामा झाड का तोडले तुम्ही? हे झाड का तोडले?
ही ही झाड का तोडलेत?
मी पण तोडत आमच्या घरची.
लिंबाच नाही ती, शोच झाड आहे ती. हा ही शोचे झाड कोण तोडलेत? हिरवे हिरवे टाकलेत ती.
कोणी अमृताजीने तोडले असते. कोण तोडले?
आता मला काय माहिती, मला तर आपल्या घरचंच दिसणार. हा
अयो
पाचच किलो
हे वेल तोडून टाकलं काय पप्पूदाजी?
करायचं. दोन पिशव्या मागे आणलं.
हा
वेल तोडला काय आपला?
का हो, कोणता गेलाय का?
तुम ही हे बघा ना सुकून गेलं, हे जळून गेलं.
ओढ नको.
नाही हो, खालून एक झाड होता ना ते पाडलं.
ही सगळं ही सगळं ना नानाचा कुटाणा असणार आहे, माहिती का? अयो नाना, ही तीन झाड ठेवले आणि बुंड का केलं इथलं?
बोला.
हे नारळ झाड कुठे गेलं?
नाना म्हणले बाऊने त्याला कधी पाणी नाही घातलं अख्ख्या उन्हाळ्यात एकदा पण.
हम्म. पण मला काय करायचं, पाऊस आली पाणी घातलं की आता त्याला.
मग ते काढून टाकायची वेळ आली.
कमून तोडलं नारळ? कमून तोडले?
नारळ नाही तोडले,
मग
दोन झाडं तोडले,
का तोडले का तोडले ती सांगा.
दोन झाडं तोडले.
हा
दोन झाडं तोडल्याच्या नंतर नारळ तोडला आणि एक कसला कसल्या खानदानीचा येल होता ना,
तिथं बस.
हा अयो
ते येलं बी तोडला.
पण का
मग तुम्ही तिकडं श्रीगोंद्याला आहेत, आम्ही घरी येतो रोज त्या झाडाकडे बघायचं. आज जातीन उद्या जातीन, म्हणजे वर
अहो नाना, ते वाकले हो फेकले हो ठीक आहे,
मला एक सांगा ना ना आम्ही श्रीगोंद्याला गेलेलो आठ दिवस झाले. आठ दिवसात तुम्हाला किती वर गेले दिसते झाड? आठ दिवसात
ये येडे पोरे.
या तिथं अडीच वर्ष लागले तेवढे व्हायला.
नाही पण त्यांचं त्याचं उदाहरण देतो. काय झालं माहिती का, पाऊस एवढा जोरात आला, ते झाड डायरेक्ट टेकलं खाली इकडं.
टेकले होय नाना.
बघू.
इथं माणूस पुराव्यावर आहे.
फोटो काढलाय ना.
हो, मला आधी तोडायच्या अगोदर फोटो काढावा लागला आणि फॅमिली ग्रुपला टाकायचा होता.
पण ती नारळ आता ती सोमादाजीने लावलेली झाड होते बरं का, आणि ती मला पण झाड पाच लाईनीत झाड होते ती एकदम.
दिसलं. हम्म. हम्म.
नारळ किती छान गोंडचा आला होता बघा बरं तुम्ही ते नारळ काढून टाका.
तुम्हाला पुढच्या वेळेस येऊस तर
हम्म.
अजून दोन दोन झाडं मी टाकलेले दिसतील किंवा ह्याच्यातले कमी केलेले दिसतील.
हाय, यांचं काय करायचं? अडीच वर्ष तुम्ही कोण घालणार आहेत?
हा,
अडीच वर्ष
मी इथंच राहणार आहे.
लोकांचे सरकार बदलले, तुम्हाला सदा अडीच वर्षात झाड कसं काय एवढं मोठं होईल?
नाही त्याचं बरोबर आहे. जाऊन ते ते काय केलं आता बारका झाड इथं आणायचे म्हणून ते काढले आता.
आई आई तर म्हणली नाना मधलं मी तोडीत होते, पण मी तोडून नाही दिलं, मला मग काय सोडतं नाही.
तोडू नका आता, मधलं तरी तोडू नका, राहू द्या तीन तरी तेवढे.
बरं, झाडं तोडलं
म्हणजे तुम्ही म्हणजे
आणि
चांगले का?
नाना होय न-
नारळाचे नारळाचे
हा,
नानाची एक एक मला एक प्रश्न विचारायचा आहे, हे नानाचे केस कशामुळे पांढरे झाले?
सावली वगैरे होती, छान वाटत होती तिथं. टेन्शन नाही.
वयाने पार्डर झाले तर
हा मग वाय अनुभव आहे का नाही तो कशामुळे तोडले झाड?
अनुभव कस काय संबंध? अनुभव काय? मी म्हणतो लय वर गेले, बुडापासून तोडावा, नंतर तोडताय त्यांना, आत्ता सोडून काय?
तुम्ही नारळ कुठंतरी खांदून लावायचा ना दुसरीकडं.
तो अशा ठिकाणी होता तो काढू बी शकत नव्हते आणि काहीच नव्हते, त्यामुळे नवीन लावायला लागले.
ना मला तुम्ही नारळाचे पैसे द्या, नारळाच्या रोपटेचे.
एक काम करू का?
मी वडापाव खाईन त्याचा.
थांब थांब, रानातला नारळ आणून देऊ का तुला इथं लावायला?
नको ते राहू द्या आता, ते चांगला आलाय, त्याचे तरी नारळ होते ना
आता ते
याच्यात सम ह्याच्यातच समाधान झालं.
खायला. तुम्हाला माहिती का ते दिवशी आम्ही गेलतो का तिकडं आंबे आणायला, तो माणूस पोत्याने नारळ विकतो, पोत्याने, आणि एक नारळ पन्नास रुपयाला.
नुसतं नारळ नाही, नारळाचे पैसे, पेरूचे पैसे, चिंचाचे पैसे,
आंब्याचे पैसे
पेरूचे पैसे, पेरूचे पैसे, डाळिंब, लिंबुनी,
आंब्याचे पैसे, चार आंब्याचे, चारच आंब्याचे, अजून ती डाळिंब लिंबुनी काय किती असावा बरं?
आठ लाखाचं कंपाऊंड होतं त्यांचं.
जी लिंबुनी कोणती तुम्ही जी नीट कराय पैसे घातलेत का वावर शेताला ते माती टाकाय, साधं वावर आहे एकदम, दगड निघत म्हणला, त्यासल्यात लिंबुनी लावून दिली आणि ठिबक लावून दिले, फक्त एवढंच केलंय तिने. कसं आहे
नाही, मग आपल्याला करायचं ना वर नियोजन, लिंबूनच लावायची वर.
लावायची ना झाडं लावा, कोणचे लावा.
हम्म.
पहिली गोष्ट आता चालू आहे म्हणून सांगतोय, तिकडं बोशाच्या रानाला काय करायचं माहिती का? पहिली गोष्ट झाले तयार ती दोघं शरद काय त्याचं काही गणित नाही, पण सुभाष त्याला एक लाख रुपये गेले तरी चालतील, अख्खी जाळी मारायची निमान कमीत कमी खालच्या तुकड्याला जाळी.
आणि काय करायचं
आणि आपल्या वाट्याला जे वावर आले ना त्याच्यात शावगा,
कोंबड्या घे, अंदाज लगेच लागत आहेत मला सगळे पुढचे.
कोंबड्या.
ना ना तुम्ही इकडे झोपत आणि तिकडे कोंबड्या अंडे गोळा करून दुसरंच कोणतरी
एक मुगा शिरलं तर काहीच ठेवायचं नाही.
नाही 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 मग नाही नाही मग सोय करूनच ना.
मग सर त्याला नि- त्याला टाइम आहे.
त्याला तसली बारकी जाळी आहे बघा.
मग तुम्ही लय पुढचा प्लॅनिंग आहे का आताच प्लॅनिंग आहे?
हे वर्ष पुढच्या वर्षी जाऊन द्यायचं, पुढच्या वर्षी जाळी आणि त्याच्या पुढच्या वर्षी शेवगा.
हा, मग लय टाइम.
ज्यावेळेस नानाचे नातू असते ना त्यावेळेस अंडेच अंडे खायला सगळे असे.
आणि माणूस मग मी तिथंच म्हणलं तरी चालन, तिथंच राहीन मी, चालन.
आणि चणे आहे तर दात नाही, दात आहे चणे नाही, नानालाच खायला नाही भेटायचे. हा
पण त्याला कारण असं आहे,
बरं बरं, तुम्ही शूटिंग लावरा राव, खुशालच बसलेत.
हे आता नाना गप्पा ना लागले ना.
आपल्याला आप आपल्याला कमीत कमी
नाना गप्पा नाही, नानानी झाड तोडल्याच परिणाम येऊ.
तुम्ही नानाचा विषय पूर्ण होऊन द्या गंगा.
हा काय
आपल्याला घेतलं घेतलं
मग सोमा म्हणतो तसंच आहे.
तो काय का
<laughs> बावला शव विषय थोडा सवय मध्ये बोलून देत नाही. आता तुम्ही किती वेळा कट झाले आता?
जज.
तीनदा.
हा, मग आता एकदा परत एकदा.
मग नितीनचं नाव तीनदा आहे.
सगळ्याला तीनदाच नाव आहेत.
नितीनच नाही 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 वैष्णवी जोड शब्द आहे, जोड शब्द आहे, साडेतीन नाव आहे.
वैष्णव किती नाव आहे तुला?
हम्म.
काजल,
मग
तिला ते जोड अक्षर कळाले काय माहिती.
संदीप.
नाही हा जोड शब्द कसा?
माहिती आहे. वैष्णवी स्न स्न आहे ना त्याच्यात.
काय पोरगी पण ही चहा पिती, अ, एक एक कप चॉकलेट खाती.
नाना की दोनच शब्द आहेत, विठ्ठलला चार शब्द आहेत.
केरा भाऊ चार अक्षर आहेत.
नाही नाही, न- कॅ- जे रेकॉर्डला लागतं तेच सांगणार ना माणूस.
मग केरबाई.
ऋषीचं अभिषेक चार नाव आहेत.
झालं बाई तुमचं दुसरं काहीतरी दुसरंच निघलं.
बरं हे नानाच राहिले. हा, काय राहिलं?
गिरीश.
कोंबड्यावर होतो आपण नाना, अंडे.
जाऊन मी मला नाही वाटत जाईन तिकडं म्हणून.
आपण अंड्यावर
आणि कमीत कमी आम्ही दोघं असलो ना मग तो जाऊ शकत नाही.
नाना आपण
त्याला त्याला त्याचं चलती, त्याला लय असं बाहेरचं घेणं नाही, म्हणजे चर्चेवर सुद्धा नाही. मग त्याच्यामुळे काय होतं, मेळ बसत नाही. मेळ बस
नाना लाल पडलं लाल.
तापडलं काय आमचं
दोन वाजले होते जेवायला, दोन.
तापाड शब्द कोंबडा हाणून आले नाही अख्खा.
आ, का
हम्म.
अरे तुला लईच आता काय ते जा एखादा किलो घेऊन ये आणि परत खाऊ घाल. खातात का नाही बघ.
तरी खाते मी.
हम्म.
<laughs>
र- र- त्याच्या हम्म.
झाला आला परत पाऊस.
मसा हम्म.
काय कामाचे नाही तर तुम्ही नुसते आम्हाला गप्पा सांगतात.
जय श्रीकृष्ण.
खायचे कामाचे तुम्हाला तेवढं नाश्ता जेवण सगळं टाइम पाहिजे.
मी श्रीकृष्णाच फॅन आहे, मी महादेवाच फॅन आहे, हाय म्हणा.
आणि मी हनुमान आता.
अं, बघा आता तर ऑब्विसली आता ते त्यांचेच अंश आहे, मी तर चालीसाच म्हणतो. मॅडम तुम्ही
वैष्णोदेवीची.
श्रीकृष्णाचे.
श्रीकृष्णाचेच फॅन आहे तू पण ना?
हा.
सुदर्शन आहे आपल्याकडे.
हम्म, सुदर्शन चक्र.
बरं
मी फॅनच नाही.
<laughs> तुमचेच फॅन येतं मग.
मी कोणत्याच देवाचा फॅन नाही.
नानाने मग काय सांगितलं माहिती का? मी म्हणलं मामा तुम्ही लोकांना लय आवडतात.
हम्म.
मामा म्हणतात, हा आवडतो त्यांना म्हणा जा बरं दोन दिवस घेऊन आणि सांभाळून दाखवा.
हम्म. नाही सांग
नाही, हे टुकटुकचा व्हिडिओ आणलाय.
हम्म.
मग ती बाई म्हणली काय.
ना ना त्या राहुलचे फॅन आहेत है ना? ते राहुल दादा टोपीवाला.
हम्म, हम्म,
हम्म. मी पण आहे, मला आवडते.
हा ती शेजारी शेजारी दाखवते ते ना,
हम्म.
हा
बायकोला पाच तोळ्याचा गंठन केला.
हा तेच तेच. उठा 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 उठा, पाऊस आला परत.
चला, पाऊस आला पण परत आता.
आता कुठं जाता?
हम्म. आता आला.
मग आता.
सॉरी सॉरी, बसा मी टिकाव देऊन यायचं आहे, ती चार खांदायचे आपल्याला.
तुम्ही खांदून मी आणून दिलं, तुम्ही काय म्हणले तू आणून दे आम्ही खांदून देऊ.
बरं चालतं, मी खांद्याने देतो.
तिने किती चॉकलेट खाल्लं? दिना वा एखादं चॉकलेट.